नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपटातील कलाकार आपल्या दैनंदिन जीवनात काय करत असतात ते जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका अबोली या मालिकेत एकाच वेळेस पंधरा भूमिका साकारणारा अभिनेता सुयश टिळक याने आपल्या अभिनयाच्या जोरावर मोठा प्रेक्षक वर्ग निर्माण केला आहे. अबोली या मालिकेत त्यांनी वेगवेगळ्या रूपातील भूमिका साकारल्या आहे आणि एक नाही दोन नाही चक्क पंधरा भूमिका या मालिकेत साकारल्या, त्यामुळे प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आता सुयश टिळक एका नवीन मालिकेतून पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सन मराठीवर सुरू लवकरच एक नवीन मालिका सुरू होणार आहे. या मालिकेचं नाव आहे आदिशक्ती. आदिशक्ती या मालिकेतून मुख्य भूमिकेत आपल्याला सुयश टिळक दिसणार आहे. अबोली या मालिकेतील आपली अभिनयाची छाप सोडल्यानंतर आता सुयश आदिशक्ती या मालिकेतून आपले अभिनय करण्यास तयार झाला आहे. तर सुयश टिळकला नवीन मालिकेत बघण्यास तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.